रोको झाला, काय मुख्य मागणी आणि काय आवाहन कराल?
महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष मी प्रभाकर भैया देशमुख. ही रस्ता रोको आंदोलन करण्याची का गरज भासली या मोहोळ तालुक्यातील मौजे कुरुल येथे नॅशनल हायवे रोडला, की गेल्या 15 दिवसाखाली या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूरचा विठ्ठल सहकारी साखर कारखाना अभिजित आबा पाटील चेअरमन त्यांनी प्रतिटन ऊसाला 3500 रुपये दर जाहीर केला. त्याच्यानंतर माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी त्यांच्या 2 युनिट विठ्ठलराव शिंदे कारखान्याचा प्रतिटनाला 3501 रुपये दर जाहीर केला. त्याच्यानंतर आबांनी पुन्हा 3500 वर 2 रुपये वार्षिक सर्वसाधारण सभेत जाहीर केला. परंतु मी 15 दिवस वाट बघत होतो की इतर बाकीचे जे राहिलेले कारखानदार आहेत 28-30 कारखानदार, ह्यांना राग येऊन काय तर शेतकऱ्याबद्दल तळमळ वाटेल म्हणून ते त्याच पद्धतीनं 3500 दर जाहीर करतील असं वाटत होतं. परंतु 15 दिवस हे कारखानदार काय बोलत नाही म्हणल्यानंतर म्हणले ह्यांचा वेगळा प्लॅन दिसतोय. पुन्हा विधानसभा जवळ आलेले आहे, आचारसंहिता 10-15 दिवसात लागते. मग मी विचार केला बाकीचे पक्ष संघटना गप्प आहेत, मग ही न्याय मागायचा कुणी? आपण गप्प बसलो तर राहिलेले कारखानदार 2700-2600 रुपये देऊन मोकळं होणार. त्यामुळं 350 दर दोन्ही कारखान्यांनी जाहीर केल्याप्रमाणे तो दर इतर कारखान्यांनीसुद्धा द्यावा, कारण त्या विठ्ठल आणि विठ्ठलराव शिंदे कारखाना आणि पंढरपूरच्या कारखान्याला जर परवडत असेल तर दुसऱ्या कारखानदाराला का परवडत नाही, हा जाब विचारण्यासाठी आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं आहे. साखरेला भाव चांगला आहे, उपपदार्थाला चांगलं मार्केट आहे, 3000ला नुसतं बघ्यात जातं आहे, मग कारखानदारांना तुम्हाला कसं काय परवडत नाही म्हणता?
भैयासाहेब, आता गेल्या वर्षी गेलेला ऊस आणखीन साखर कारखाना बिल दिली नाही शेतकऱ्याची, परंतु आता बॉयलरचे प्रयत्न केलं जातं, या दोन्ही भूमिका तुमची कशी असणार आता इथे?
कसं कसं
गेल्या वेळेस गेलेल्या हंगामातली बिलं आणखीन मिळाली नाहीत, परंतु कारखाना सुरू व्हायला लागले, अशासाठी तुम्ही भूमिका काय घेणार आहात?
मी जाहीरपणे महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेची भूमिका असेल की गेल्या वर्षीचं जर थकीत ऊसाचं बिल नाही दिलं तर एकाही त्या थकीत कारखानदारांना ऊसाचं एक कांड त्यांच्या घावणीत टाकू देणार नाही. वेळ प्रसंगी मी आणि माझा शेतकरी आणि कार्यकर्ता घावणीत उड्या टाकून त्या कारखाना बंद पाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
सोलापूर जिल्ह्यात या 6 ते 7 कारखाने आहेत की आणखी त्यांनी पहिला हप्ता सुद्धा दिला नाही.
नाही दिलेलं नाही. त्या कारखान्याचा परवाना रद्द करण्यासाठी येत्या 2च दिवसात मी राज्याचे सहकार मंत्री आणि राज्याचे साखर आयुक्त यांना प्रत्यक्ष भेटून मी निवेदन देणार आहे की जोपर्यंत या थकीत बिल माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत नाही तोपर्यंत त्या कारखान्याला चालू करण्याचा परवाना, गाळप परवाना देऊ नये. जाहीरपणे खरंच या सगळ्या पत्रकार बंधूचा मला अभिमान वाटतोय. अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्ही या रस्ता रोको आंदोलनात विचारलेला आहे.
दूध उत्पादकाच्या समस्या कोणत्या आहेत आणि त्या आपण कशा मार्गी लावणार?
दूध उत्पादकाच्या बाबतीत एक 5 वर्षा काढली जर प्रति लिटरचा दर काढला तर 5 वर्षापूर्वी सुद्धा 25 रुपये 26 रुपये दर दिला होता. गेल्या 1.5 वर्षापूर्वी अक्षरशः 38 रुपये प्रति लिटर शासनाने जाहीर केलेला दर होता. मग शासन असं कसं काय वागायला लागलं? 4 महिन्याला 25 रुपये 26 रुपये. पुन्हा विखे पाटील म्हणतात की 30 रुपये दूध संघानं दूध डेअरीने द्यायचं, वरचं 5 रुपये अनुदान आम्ही देणार. अहो विखे पाटील साहेब, त्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागली. तेव्हा आता 50% दूध उत्पादकात सोलापूर जिल्ह्यातलं 5 रुपये अनुदान जमा झाले. व्हॅक्सिनचे पैसे अजून जमा नाहीत. काय दुसरं सोनाईचं जमा नाही. सोनाईच्या बाबतीत तर हा माने सरकार इंदापूरचे हे बहादर पट्टे शरद पवार साहेबाच्या उजव्या हाताला असतात आणि अजितदादा पवारच्या डाव्याला हाताला असतात. एवढा मोठा कोट्यधीश माणूस दुधाची पावडर परदेशात जाते, कोट्यवधी रुपये मिळवतो, परंतु त्या सोन्याचं अजून 5 रुपये अनुदान मिळालेलं नाही. काही शेतकऱ्यांना बिल्ले सापडले नाहीत म्हणून ते शेतकरी अपात्र ठरलेला आहे. त्यामुळे माझी जाहीरपणे आता मागणी आहे की इथून पुढं राज्य शासनानं दुधाला प्रति लिटरला अनुदान न देता गाईला 42 रुपये प्रति लिटर दर द्यावा, म्हशीला 72 रुपये दर द्यावा आणि चालू वर्षीचे पशुखाद्याचे दर आहेत ते दर 50% कमी करावेत, तरच दूध उत्पादक शेतकऱ्याला ते दूध काढणं, दूध विकणं परवडतंय. अन्यथा या दुधावरती खवा, पेढा, बर्फी, गुलाबजामुन काढून उद्योगधंद्यातले व्यापारी मालामाल होतात, पण माझा शेतकरी कंगाल होतोय. ऊस उत्पादकाच्या बाबतीत जाहीरपणे आवाहन करतोय की तुम्ही आता राहिलेल्या कारखान्याने जोपर्यंत ऊसाचा दर 3500 रुपये जाहीर केला जात नाही तोपर्यंत ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊसाला कोयतं लावू द्यायचं नाही, चिडबाच्या मागं लागायचं नाही. आणि गावोगावच्या ग्रामपंचायतच्या सरपंचांना, उपसरपंचाला विनंती करतोय की कुठलंही राजकारण आणू नका, तुम्ही ग्रामपंचायतचे ठराव घ्या, ते आपण पालकमंत्र्याला आणि सहकार मंत्र्याला भेटून देऊ की या जिल्ह्यातल्या 2 कारखान्यांनी 3500 दर जाहीर केलेला असताना इतर कारखानदार का गप्प आहेत? कारण सगळ्या कारखानदाराला परवडतंय, 15% व्याज तर देतच नाहीत FRPच्या नियमाप्रमाणे. त्या बाबतीत पण मी शेतकऱ्यांना विनंती करतोय की कुठलं आंदोलन करायची गरज नाही. आंदोलनाचं एकच मोठं शस्त्र आहे की दूध उत्पादकांनी संपावर जारी गेलं पाहिजे. मी त्यांना विनंती करतोय. आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी भले 15 दिवस, महिना, 1.5 महिना ऊसाला तोड ना मिळू द्या, ऊस थोडा वाळू द्या, पण शेतकऱ्याला आई शपथ मी तुम्हाला पाया पडून मी विनंती करतोय की तुम्ही ऊसाला 3500 दर जाहीर केल्याशिवाय त्या कारखान्याला ऊसाचं कोयतं लागू द्यायचं नाही. ही आज शपथ आज आपण सगळ्या शेतकऱ्यांनी या रस्ता रोको आंदोलनामध्ये घेतलेला आहे, तरच आपल्या भविष्यात शेतकऱ्यांचे प्रपंच टिकणार आहेत, वाढणार आहेत. हा कुठलाही अभिजित आबांचा.